ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. मळगाव छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाचं अनावरण शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक प्राध्यापक Sanbhaji Bhide यांच्या हस्ते करण्यात आलं. हा ध्वजस्तंभ मळगाव ग्रामस्थ आणि भिल्लवाडी ग्रुप अध्यक्ष पांडुरंग राऊळ यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आला. समाजसेवक तसेच भिल्लवाडी ग्रुपचे अध्यक्ष पांडुरंग राऊळ यांच्या निवासस्थानी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक Sanbhaji Bhide उपस्थित होते. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांचं आगमन झालं. आगमनावेळी फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. यावेळी परिसरात जल्लोष निर्माण झाला होता. यावेळी Sanbhaji Bhide यांच्या हस्ते ध्वजस्तंभाचं अनावरण करण्यात आलं. मोठ्या संख्येनं मळगाव पंचक्रोशीतील हिंदू बांधव उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झाले. अनावरणानंतर परिसरात घोषणा देत वातावरण दुमदुमून गेलं. Sanbhaji Bhide यांनी आपल्या भाषणातून छत्रपतींच्या कार्याचा गौरव केला. तसेच मार्गदर्शन करताना सांगितलंय की मळगावप्रमाणे हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ प्रत्येक गावात उभारावा आणि हिंदूंनी एकत्र यावं असं आवाहन केलं.
शिवछत्रपती पौर्णिमेला गेले सोळाशे ऐंशी, तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, चैत्री पौर्णिमा, हनुमान जयंती. संभाजी महाराज फाल्गुनी अमावस्या सोळाशे एकोणनव्वद. शिवछत्रपती हिंदूंनी कसं जगावं, कसं स्वाभिमानाने शौर्य धैर्य पौरुष पराक्रम साहस शिकायची धाडस हिंमत हिकमत धावू ते स्वतः जगून दाखवलं. आणि संभाजी महाराजांनी धर्मासाठी कसं मरावं ते दाखवून दिलं. या हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ एवढ्यासाठी प्रत्येक गावात आपण उभारणार आहोत की सगळ्या हिंदू लोकांनी पौर्णिमेला शिवाजी महाराजांचं स्मरण करून त्यांना श्रद्धांजली व्हायला आणि अमावस्येला संभाजी महाराजांना श्रद्धांजली व्हायला गावायची.
शिवसूर्य हृदय पौर्णिमेला म्हणायचं हे सगळे श्लोक, आणि संभाजी सूर्य हृदय हे श्लोक अमावस्येला म्हणायचे. न चुकता पौर्णिमा अमावस्या या दोघांना श्रद्धांजली व्हायला सगळ्या हिंदूंनी एकत्र यायचे आणि हा ध्वजस्तंभ कायमस्वरूपाचा प्रत्येक घराशी कसा जोडला जाईल, प्रत्येक घरातला मनुष्य कसा येईल ते पाहिजे. अमावस्येला संभाजी महाराजांच्यासाठी आणि पौर्णिमेला शिवछत्रपतींच्यासाठी एकच वेळा जेवायचं उपास, शक्यतो सकाळीच उपास करावा आणि रात्री उपास हा सगळ्या हिंदूंचा आचार झाला पाहिजे. महाराष्ट्रातल्या सगळ्या सगळ्या गावातून बारीक सारीक लहान सहान मोठ्या हा ध्वजस्तंभ उभारणार फार उत्तम केले. हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ मळगाव असं प्रत्येक गावात हा ध्वजस्तंभ हे नाव हे फार छान केलं. सुरू करा. काल कृष्णाष्टमी झाली, पंधरा सहा दिवसांनी अमावस्या.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
कार्यक्रमाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. ग्रामस्थ, महिला आणि युवकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे कार्यक्रमाला भव्यतेची परिपूर्णता लाभली. या ध्वजस्तंभामुळे चौकाचे वैभव वाढले असून ग्रामस्थांमध्ये अभिमानाची भावना निर्माण झाली आहे, अशा भावना उपस्थितांनी व्यक्त केल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.